दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. परभणी कारागृहात संविधानप्रेमी सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. या बातमीने संपूर्ण जिल्हा बंद झाला. व्यापाऱ्यानेही या बंदला चांगला प्रतिसाद दिला. संविधानप्रेमी सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे घोषणा देत बुद्ध विहार ते डॉक्टर आंबेडकर चौकापर्यंत शांती मोर्चा काढण्यात आला. डॉक्टर आंबेडकर चौक येथे झालेल्या शोकसभेत सर्व मान्यवरांनी पोलिसांसह निशाणा साधत आरोपींना कठोर कार्यवाही करण्याची राज्य सरकारला मागणी केली. महाराष्ट्र सरकारवर विश्वास राहिला नसल्याने थेट राष्ट्रपती यांना पूर्णा तहसीलदार मार्फत निवेदन देण्यात आले. यावेळी भंते पय्यावंश, रिपाईचे ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, माजी नगर उपाध्यक्ष उत्तम भैया खंदारे, दादाराव पंडित, ॲडव्होकेट धम्मा जोंधळे, श्रीकांत हिवाळे, भीमशक्तीचे नेते चक्रवर्ती वाघमारे, तुषार गायकवाड, साहेबराव सोनवणे, शामराव जोगदंड, रौफ कुरेशी, मोहम्मद शफीक, अखिल अहमद, विजय खंडागळे, सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड, मोकिंद पाटील, विनोद गायकवाड, सूरज जोंधळे, विजय जोंधळे, विशाल कांबळे, भगवान गायकवाड, शिवाजी थोरात, वारा काळे, शामसुंदर काळे,TZ कांबळे, अशोक वाघमारे, प्राध्यापक अशोक कांबळेसह महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या शांती मोर्चात कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. हा मोर्चा पोलीस निरीक्षक विशाल बोबडे यांच्या चोख बंदोबस्तात पार पडला.
करा. त्याच्यावर चांगल्या प्रकारचे कठोर गुन्हे दाखल करा, अन्यथा मला असंही समाजासाठी सोडून दिलेलं आहे. आज ज्या पोराचा मृत्यू झालाय त्याचा बाप मेलेला आहे, तर मला सुद्धा माझ्या बाप मेलेल्याची जाणीव आहे. मला सुद्धा कोणी नाही आणि आता कायमस्वरूपी तिकीट इकडचं झालेलं आहे. म्हणून लवकरात लवकर पोलीस प्रशासनानं याचा काहीतरी मागोवा घ्यावा, न्याय द्यावा. नाहीतर आता आमचं मंडळ ज्या काही दिवशी ठरवेल तर त्या दिवशी मी सुद्धा माझ्या पद्धतीनं माझ्या डोक्याला जे काय पटल मी ते प्रशासनाला डोकेदुखी सारखं करून ठेवेल असं मी सांगतो. आणि परत एकदा सांगतो की आमच्या कोणत्या पुण्यातल्या तरुणांवर गुन्हा दाखल होऊ नये. त्यांच्या केसाला जरी धक्का लागला तर आपल्याला जीवनाचं काही घेणं देणं नाही, एवढं आपल्याला तुम्हाला जाहीर सांगतो. हे जीवन म्हणजे त्यागाचं प्रतीक आहे. मला काही हिरो व्हायचं नाही. या विहारामध्ये 7.5 वर्षाचा असताना मी आलो होतो. या बुद्ध विहारामुळे, मोठ्या भंतेजीमुळे, या मायबापांमुळे मला मायबाप नव्हतं त्याचं प्रेम भेटलं. आज विमानानं फिरून एक उच्च दर्जाची विद्वान विद्वान माणसामध्ये बसायचा योग लागला, चांगले चांगले सुविचार वाचायला भेटले. आणि जर आमच्या याच समाजाच्या जर केसाला धक्का लागत असेल, त्या जर समाजावर जर चुकून तुम्ही तुमच्या अधिकाराचा गैरवापर करून जर अन्याय करत असाल तर त्या अन्यायाच्या विरुद्ध उभा टाकण्यासाठी माझं आयुष्य जरी संपलं तरी सुद्धा मला काही वाटणार नाही. एवढंच तुम्हाला तुम्हाला शांततेनं नम्र हात जोडून विनंती करतो मी की लवकरात लवकर जे कोणी ते पोलीस होते, ते पोलीस नव्हते, ते आरोपी होते, तर त्यांच्यावर लवकरात लवकर गुन्हे दाखल करा. आणि जे काय ते आमच्या मुलावर झालेला जो काय अतिशय घृणास्पद तो घटनाचा भाव, आमच्या दुःखाचा भाव आलेला आहे, त्याचा सुद्धा थोडासा न्याय म्हणून आम्हाला शांत बसण्यासाठी तुम्ही प्रोत्साहन द्यावं, एवढं शांतपणे आम्ही मागणी करतो. आपल्या सर्व तरुणांना मागणी आहे की आपण शांततेनंच आजच्या दिवशी हा आपण प्रतिकार करावा. आपण सर्वजण उपस्थित झालात, सर्वांना.
आज सर्वप्रथम परभणी शहरामध्ये आज एक तरुण तडफदार युवक जे की या आंदोलनामध्ये सामील होता, त्याला पोलीस प्रशासनानं बेदम मारहाण करून त्याचा बळी ह्या पोलीस प्रशासनामुळे गेलेला आहे. म्हणून आज संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये पोलीस प्रशासनाचा निषेध केला जात आहे. मी या ठिकाणी एवढं सांगेल की हा जो बळी गेलेला आहे हा युवक एक सुशिक्षित तरुण होता, त्याला बेदम मारून असं यांना असं काही दाखवायचं आहे की जसं काही हे एक पिक्चर जो असतो त्याचा एक टेलर म्हणून या प्रमाणात त्यांनी काही करण्याचा प्रयत्न करत आहेत. आज नागपूर या ठिकाणी मंत्रिमंडळाची शपथ घेतल्या जात आहे आणि एवढा परभणी जिल्ह्यामध्ये एवढी घटना घडल्याच्या नंतर कुठल्याही या सरकारचं इकडे लक्ष नाही आणि हे लक्ष नसल्यामुळं इथलं जे पोलीस प्रशासन आहे हे वाऱ्यासारखं यांना मोकळं सोडलेलं आहे, यांचं कुठल्याही याच्यावर नियंत्रण राहिलेलं नाही, म्हणून या घटना घडत आहेत. त्या तरुणाला असं मारलेलं आहे की त्याच्या नक्कीच गुप्त अंगावर कुठेतरी त्याला मार बसलेला असावा आणि पोलीस प्रशासन सहज एक बोलून जात आहे की हृदयविकाराने त्याचा मृत्यू झालेला आहे. त्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून संविधान पाडण्यात आलं. अवघ्या 15 मिनिटांमध्ये भूमिका झाली की तो मनोरुग्ण आहे, माते फिरू आहे, यांना काय अगोदरच माहीत होतं काय असं या मला या ठिकाणी म्हणायचं आहे. म्हणून याच्यात सर्व जर कोणी दोषी असेल तर इथला पोलीस प्रशासन दोषी आहे, त्यांच्यावर जे काही असतील या पोलिसांनी अन्याय अत्याचार केला त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. मनुष्यवधाचे त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत या मागणी आज पुणेकरांनी केलेली आहे.
आज परभणीमध्ये त्या भीमसैनिकाला जे PM आहे ते परभणीच्या लोकांवर विश्वास नाही, काय मग तुम्ही सांगणार?
नाही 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 परभणीच्याच नाही, जवळपास महाराष्ट्रामध्ये सर्वच या पोलीस प्रशासनावर विश्वास राहिलेला नाही. कारण जेव्हापासून हे सरकार इथं स्थापन होत आहे, गेल्या 23 तारखेपासून आपण पाहत आहोत की जे 26 तारखेला मंत्रिमंडळ स्थापन व्हायचं होतं, परंतु हे गृहमंत्री खातं कोणाकडे जातं आणि कोणा आम्हालाच हे गृहमंत्री खातं पाहिजे, कशासाठी पाहिजे, जाणून बुजून इथल्या दलित मुस्लिम समाजावर अन्याय करण्यासाठी हे सरकार हे खातं मागत आहे.
असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. म्हणून या सरकारचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
पोलिसाला सहआरोपी न केल्यास तुम्ही काय पुढील भूमिका काय राहील?
पोलिसांना जर सह आरोपी नाही केल्यास आम्ही या ठिकाणी पूर्णतच नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन करून जेल भरो आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत. याची सर्व त्या सरकारने, प्रशासनाने याची दक्षता घ्यावी.
आज नागपूरमध्ये मुख्यमंत्री मंत्रिमंडळाचे शपथविधी होते, इकडे एकीकडे परभणी होते, काय सांगणार आहात?
नागपूरमध्ये जो शपथविधी होत आहे तो शपथविधी हा जातीयवादी सरकारचा आहे, हिंदुत्ववादी सरकारचा आहे आणि हिंदुत्वाच्या नावाखाली आलेलं हे सरकार या महाराष्ट्रातल्या फुले शाहू आंबेडकरांचा बळी घेऊन हे सरकार या ठिकाणी शपथविधी घेत आहे. कारण आज परभणीमध्ये एका आंबेडकरीवादी कार्यकर्त्याचा मृत्यू झाला, त्या मृत्यूस सर्वस्वी जबाबदार हे पोलीस प्रशासन आणि महाराष्ट्राचं शासन आहे. त्या दिवशी शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये बोलत असताना आम्ही हे स्पष्ट केलं, माननीय या परभणी लोकसभेचे खासदार बंडू जाधवांनी ते स्पष्ट केलं की ज्या दिवशी ही घटना घडली त्याचा निषेध व्यक्त करत असताना आंबेडकरी कार्यकर्ते त्यांच्या भावना व्यक्त करत असताना रेल रोको करतात आणि आपल्या भावना व्यक्त करतात, तर पोलीस प्रशासन आणि महाराष्ट्र शासनाने 144 ही कलम का लावली नाही? तेव्हा हा प्रश्न मला असा वाटतो की हा या इथल्या सरकारला आणि पोलीस प्रशासनाला आत्मचिंतन करणारा आहे आणि हे सरकार फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीला मारून या ठिकाणी त्यांचा बळी देऊन आजची शपथविधी ग्रहण करत आहे.
मागणी काय असेल?
मागणी हीच आहे की या फुले शाहू आंबेडकर चळवळी महाराष्ट्राला जर फुले शाहू आंबेडकर चळवळीचा महाराष्ट्र जिवंत ठेवायचा असेल तर कटेंगे बटेंगे तो कटेंगे हा नारा या महाराष्ट्रामध्ये चालता कामा नये. बटेंगे तो कटेंगे, कटेंगे तो बटेंगे म्हणून या महाराष्ट्रातील फुले शाहू आंबेडकर चळवळ संपवणाऱ्यांना या निमित्तानं मी सांगतो की तुम्ही जर याच पद्धतीनं आपण अशा पद्धतीनं जर वागत असाल तर या महाराष्ट्र सरकारला या फुले शाहू आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता कुठेही कुठेही सुख पडू देणार नाही आणि पोलीस प्रशासन आणि आपल्या ज्या काही यंत्रणा आहेत त्या बंद केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो.
परभणी येथे भारतीय संविधानाची तोडफोड झाल्यानंतर या 2-3 दिवसामध्ये ज्या अप्रिय घटना घडत आहेत त्याला सर्वस्वी पोलीस जबाबदार आहेत. आम्ही शांतता कमिटीमध्ये सांगितलं होतं की कोम्बिंग ऑपरेशन बंद करा, नाबालिक आणि जे शिकणारे विद्यार्थी आहेत त्यांना यामध्ये घेऊ नका. तरीही पोलिसांनी ते ऐकलेलं नाही. त्यांनी वकिलीचे शिक्षण घेणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी या पोराला घरून आणलं कोम्बिंग करून आणि त्याला बेदम मारहाण केली, त्याचा मृत्यू झाला. ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. प्रशासन बोलतंय एक आणि प्रशासन करतंय एक. त्यामुळे आमचा या प्रशासनावर विश्वास राहिलेला नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि त्यांचं मंत्रिमंडळ हे शपथ घेण्यामध्ये मशगूल आहे. त्यांना परभणी जळतंय काय किंवा तिथल्या लोकांच्या वेदना काय आहेत त्या कळत नाहीत. त्यामुळे या सर्व या फडणवीस सरकारचा या ठिकाणी मी निषेध करतो. बस आहे ना.